मनमाड. वाढती बेरोजगारी, महागाई, कांद्याच्या भावाचा प्रश्न, कांदा निर्यात, जी एस टी सारखे शेतकरी अवजारांवरील जीवघेणे अन्यायकारक कर या सर्व समस्यांमुळे जनता त्रासली आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या सर्व पक्षांच्या सदस्यांनी घरोघरी जाऊन जनतेला पटवून द्या की कमळाला बाजूला सारल्याशिवाय अच्छे दिन येणार नाहीत. त्यासाठी सर्वांनीच कटिबद्ध व्हावे, असे सडेतोड प्रतिपादन शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी मनमाडला केले. दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे व महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे यांच्या प्रचारार्थ महाविकास आघाडीचे सर्व बूथ कमिटी सदस्य व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा मेळावा पल्लवी मंगल कार्यालयात साजरा झाला. सध्या राज्यामध्ये महाविकास आघाडीचा उत्तम प्रचार सुरू आहे. त्यामुळे सर्व स्तरातून आघाडीला पाठिंबा मिळतोय. नांदगाव तालुक्यात तीनशे सव्वीस बूथ असून तालुका स्तरावरील सर्व बूथवर अत्यंत प्रभावीपणे कार्यकर्त्यांनी काम करावे. नांदगाव तालुक्यात मनमाड नगरपालिका क्षेत्रात जास्त काम करावे लागणार. मनमाड शहरात पक्षाची व्याप्ती वाढवावी लागेल. मनमाड शहर त्यांचा मनमाड नगरपालिका हद्द, सौंदाणे आणि जळगाव निंबायती जिल्हा परिषद गट तसेच जातेगाव, मांडवड, पानेवाडी या गणांमध्ये महाविकास आघाडीच्या प्रचाराची व्यापक रणधुमाळी राबवावी लागणार आहे. सर्वेक्षण अहवालानुसार वरील सर्व भागावर महाविकास आघाडीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी व्यापक प्रचार यंत्रणा उभी करावी. प्रामुख्याने मनमाड शहरात अधिक लीड मिळावा. मतविभाजनाचा फायदा भारतीय जनता पक्षाला होणार नाही याची जास्त काळजी घ्यावी, असे आवाहन आमदार पाटील यांनी यावेळी केले. केंद्रामध्ये महाविकास आघाडीची सत्ता आणि सरकार येणार आहे असा एकंदरीत कल दिसून येत आहे, असे रोखठोक प्रतिपादनही आमदार पाटील यांनी केले. महाविकास आघाडीचे सरकार स्थापन झाल्यानंतर स्वयंपाकाचा गॅस पाचशे रुपयापर्यंत आणू, एक लाख महिलांना एक लाख रुपये महि महिला मिळेल, नोकरी आणि रोजगारासाठी प्रयत्न केले जातील आणि शेती अवजारावरील सर्व कर आणि जी एस टी रद्द करण्याचा महाविकास आघाडीचा प्रयत्न असल्याचे आमदार पाटील यांनी यावेळी सांगितले. सर्वांनी संघटित होऊन दिंडोरी मतदारसंघातून महाविकास आघाडी तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारासाठी प्रयत्नांची शिकस्त करण्याचे आवाहन आमदार जयंत पाटील यांनी यावेळी केले. प्रारंभी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष सुधीर पाटील यांनी प्रास्ताविक करून प्रदेशाध्यक्ष पाटील यांचे स्वागत केले. शिवसेनेचे तालुका प्रमुख संतोष गुप्ता, एड सुधाकर मोरे, रईसभाई फारुकी आदींनी मनोगत व्यक्त केले. व्यासपीठावर माजी आमदार जगन्नाथ धात्रक, अनिल आहेर, डॉक्टर सुधीर तांबे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख गणेश धात्रक, शहर प्रमुख माधव शेलार, प्रवीण नाईक, संतोष बडीद, सुनील पाटील, दिनेश केकान, संजय कटारिया, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष सुधीर पाटील, मनमाड शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाझीमभाई शेख, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड, महेंद्र बोरसे, येवल्याचे ज्येष्ठ नेते माणिकराव शिंदे, गंगाधर बिडकर, जावेद मंसुरी, माजी नगराध्यक्ष रहमान शहा, राजेंद्र भोसले आदीसह शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा व तालुका पदाधिकारी तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष पदाधिकारी कार्यकर्ते, काँग्रेससह महाविकास आघाडीतील घटक पक्षाचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते, नांदगाव व शहर आणि परिसरातून पक्ष कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.